तर विद्यार्थ्यांना कोणा स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचेच मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज आपण रोजच्या सारखेच या ठिकाणी स्पेशल सुपर क्लासमध्ये जी के क्वेश्चन्स पाहणार आहोत, जे की आपल्याला समाज कल्याण भरती तसेच महिला गृहपाल भरती या दोन्ही भरतीसाठी अतिशय महत्त्वाचे असणारे असणे असणार आहेत. आणि त्या कारणास्तव काय करायचं आहे, सर्वांनीच्या सुपर क्लासला सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचं आहे. तसेच विद्यार्थ्यांनो आपल्या सर्वांसाठी चारशे सत्तर पेजेसची पी डी एफ या भरतीसाठी अतिशय महत्त्वाचे असणारे तयार केलेली आहे. पी डी एफ जे आहे इच्छुक विद्यार्थ्यांनी घेण्यासाठी विद्यार्थ्यांना काय करायचं आहे, ब्याऐंशी झिरो आठ अडुसष्ट छप्पन चोवीस या क्रमांकावर कॉल नाही व्हॉट्सअप करायचा आहे. इच्छुक विद्यार्थ्यांनी फक्त आणि फक्त वन फोर नाईनमध्ये हे पी डी एफ दिले जात आहे, नक्कीच करायचं आहे. तसेच तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव चॅनलला आतापर्यंत जर सबस्क्राईब तुम्ही नसेल केलेले, एकदम फ्रीमध्ये असते, सबस्क्राईब करण्यासाठी कुठलाही शुल्क लागत नसतो. सबस्क्राईब केल्याने काय होईल, पुढची सुपर क्लास आपल्या चॅनलवर जेव्हा कधी अपलोड होईल त्याची जी नोटिफिकेशन आहे अपलोड करता तुमच्या स्मार्टफोनवर मोबाईलवर प्राप्त होऊन जाईल या कारणास्तव. तर लगेच करून घ्या. सुपर क्लासला एक लाईक पण नक्कीच करायचं आहे. सर्वात पहिला प्रश्न पाहूया जो की आहे फू बाई फू हे आत्मचरित्र कोणत्या व्यक्तींचे आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. बऱ्याच कादंबऱ्या या, या ठिकाणी आपण घेतलेल्या आहेत यामध्ये. तर फू बाई फू हे आत्मचरित्र कोणत्या व्यक्तीचे आहे? विठ्ठल उमाप, दत्ता भोसले, चंद्रकांत चोरघडे किंवा या ठिकाणी इरावती कर्वे. तर ऑप्शन क्रमांक एक विठ्ठल उमाप यांचे फू बाई फू हे आत्मचरित्र आहे. प्रश्न दुसरा, ऑक्सिजनचा अणुअंक कोणता आहे किंवा किती आहे ते आपल्याला सांगायचं आहे. अणुअंकाविषयी प्रश्न जे की ऑक्सिजनचा विचारलेला आहे. अंक सात, अणुअंक आठ, अणुअंक नऊ, अणुअंक पाच. तर ऑप्शन क्रमांक दोन अणुअंक आठ हा जो आहे तो ऑक्सिजनचा असलेला दिसतो. प्रश्न तिसरा, या ठिकाणी विद्यार्थ्यांनो शहाऐंशीवी घटना दुरुस्ती कशाशी संबंधित आहे ते आपल्याला विचारलेली आहे. संविधानातील शहाऐंशीवी घटना दुरुस्ती, मूलभूत कर्तव्य, मार्गदर्शक तत्वे, वरील नाही, शिक्षणाचा अधिकार. तर ऑप्शन क्रमांक चार शिक्षणाच्या अधिकाराशी संबंधित राज्यघटनेतील जी कलम शहाऐंशी झालेली होती ती आहे. प्रश्न या ठिकाणी चौथा, महाराष्ट्रात तपकिरी तसेच करडी मृदा कोणत्या नद्याच्या खोऱ्यामध्ये आढळते ते आपल्याला विचारलेलं आहे. दोन जी मृदा आहे तपकिरी तसेच करडी हे, तर वर्धा, वैनगंगा, गोदावरी, वैनगंगा किंवा तापी पूर्णा. तर ऑप्शन क्रमांक एक वर्धा, वैनगंगा या दोन नदीच्या खोऱ्यामध्ये जे आहे कोणती तपकिरी तसेच करडी मृदा आढळते.
प्रश्न पाचवा, या ठिकाणी शरीरामध्ये कॅल्शियम कार्बोनेटचे प्रमाण जर वाढले तर पुढीलपैकी दिलेल्या पर्यायापैकी काय होते ते आपल्याला विचारलेलं आहे. प्रमाण विचारलेले आहे कॅल्शियम कार्बोनेटचे, तर संधिरोग, युरोमिया, मुतखडा किंवा वरील नाही. तर ऑप्शन क्रमांक तीन मुतखडा जो आहे विद्यार्थ्यांनो शरीरामध्ये कशाचे, तर कॅल्शियम कार्बोनेटचे प्रमाण वाढल्याने होत असतो. भारतीय घटनेच्या कोणत्या भागावर गांधीजींच्या तत्वाचा प्रभाव आढळतो ते विचारलेलं आहे. गांधीजींच्या तत्वाचा जो प्रभाव आहे, सरनामा, मूलभूत हक्क, मार्गदर्शक तत्वे किंवा मूलभूत कर्तव्ये. तर ऑप्शन क्रमांक तीन मार्गदर्शक तत्वांवर जो आहे या ठिकाणी गांधीजींच्या गांधीजींचा जो प्रभाव आहे तो आपल्याला दिसतो. तर लेक ऑफ फ्लावर असे खालीलपैकी कोणत्या सरोवरास म्हणतात ते आपल्याला विचारलेलं आहे. तर ऑप्शनमध्ये काय आहे, दाल सरोवर, उल्का सरोवर, तलाव सरो माफ करा पर्याय चुकलेला आहे. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक तल या ठिकाणी दाल सरोवर असे जे आहे या ठिकाणी लेक ऑफ फ्लावर या म्हणजे दाल सरोवराला लेक ऑफ फ्लावर असे संबोधले जात असते. तर प्रश्न आठवा, ब्राह्मो समाजाची जी सभा आहे ती कोणत्या दिवशी भरवली जात असे ते आपल्याला विचारलेलं आहे. समाज आहे ब्राह्मो समाज हा, तर शुक्रवार, शनिवार, रविवार किंवा सोमवार. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक दर शुक्रवारी जे आहे ब्राह्मो समाजाची जी सभा आहे ती भरवली जात असे. प्रश्न नवव्या क्रमांकाचा, अजिंठा लेणी खालीलपैकी कोणत्या तालुक्यामध्ये स्थित आहेत ते आपल्याला विचारलेलं आहे. अजिंठा लेण्या ह्या कोणत्या तालुक्यात आहे, तर गंगापूर, पैठण, कन्नड किंवा या ठिकाणी सोयगाव. तर ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी सोयगाव तालुक्यामध्ये जे आहे अजिंठा लेणी असलेली दिसते. प्रश्न दहावा, या ठिकाणी स्वच्छता हा जो विषय आहे तो कोणत्या सूचीतील अतिशय महत्त्वाचा विषय आहे तो विचारलेला आहे. स्वच्छता हा विषय तर राज्यसूची, केंद्रसूची, समवर्त किंवा वरील नाही. ऑप्शन क्रमांक एक म्हणजेच राज्यसूचीतील जो आहे स्वच्छता हा अतिशय महत्त्वाचा विषय असलेला दिसतो. प्रश्न अकरावा की संत गजानन महाराजांची जी समाधी आहे ती महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये येते ते आपल्याला विचारलेलं आहे. कोणते जिल्हा आहे तो, या ठिकाणी संत गजानन महाराज यांची जी समाधी आहे त्यांनी संजीवनी समाधी घेतलेली होती. तर जालना, बुलढाणा, अहमदनगर किंवा या ठिकाणी वरील नाही. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक या विद्यार्थ्यांनो दोन योग्य आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये या ठिकाणी शेगाव येथे जे आहे या शेगाव परिसरामध्ये या ठिकाणी गजानन महाराजांची संजीवनी समाधी जे आहे ते दिसते. प्रश्न बारावा की धवल क्रांती जी आहे खालीलपैकी कशाशी संबंधित होती, कशामध्ये वाढ करण्यासाठी धवल क्रांती करण्यात आलेली होती? तर रेशीम उत्पादनामध्ये, अन्नधान्य उत्पादनामध्ये वाढ करण्यासाठी, दुधामध्ये वाढ करण्यासाठी किंवा वरील नाही. तर ऑप्शन क्रमांक तीन दुधामध्ये वाढ करण्यासाठी धवल क्रांती ही झालेली आपल्या सर्वांना दिसून येते.
प्रश्न तेरावा, तर या ठिकाणी महालवारी पद्धतीची सुरुवात जी आहे कोणत्या व्यक्तींनी केलेली होती ते आपल्याला विचारलेलं आहे. महालवारी पद्धत, तर Warren Hastings, Holt Mackenzie, Lord Curzon किंवा लॉर्ड वायली. तर ऑप्शन क्रमांक दोन म्हणजेच होल्ट मॅकेन्सी यांनी जे आहे महालवारी पद्धतीची सुरुवात आपल्याला केलेली दिसून येते. तर घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न या ठिकाणी आहे चौदावा, खालीलपैकी कोणती कादंबरी ग दी माडगुळकर यांची आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. व्यक्ती आहेत ग दी माडगुळकर. तर या ठिकाणी ऑप्शनमध्ये दिलेले आहेत मित्रांनो मंतरलेले दिवस, गीत गोपाळ किंवा गीता रामायण किंवा या ठिकाणी वरील सर्व. तर ऑप्शन क्रमांक चार योग्य आहे, गीता रामायण, गीत गोपाळ तसेच मंतरलेले दिवस हे सर्व कादंबऱ्या ग ग दी माडगुळकर यांच्या असलेल्या आपल्या सर्वांना दिसतात. प्रश्न पंधरा, तर चला प्रश्न ते अच्छा क्वेश्चन्स क्रमांकामध्ये चूक झालेली आहे, काय हरकत नाही. कलम बत्तीस हे संविधानाचा आत्मा आहे असे कोणी म्हटलेले आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. संविधानाचा कलम बत्तीस हा संविधानाचा आत्मा आहे असे, तर पंडित जवाहरलाल नेहरू, सर्वपल्ली राधाकृष्ण, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी किंवा राजेंद्र प्रसाद यांनी. तर ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी कलम बत्तीस हा संविधानाचा आत्मा आहे असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सांगितलेले आहे. कोणत्या कारणास्तव कलम बत्तीस हा संविधानाचा आत्मा मानला जातो, कशामुळे म्हणले होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी? तर त्या म्हणजेच कलम बत्तीस मध्ये काय आहे विद्यार्थ्यांनो की सर्वांना जो न्याय आहे तो बराबर इक्वल मिळेल, कितीही श्रीमंत असेल कितीही गरीब असेल तरी त्यांना समान जो न्याय आहे तो मिळेल, त्या कारणास्तव आपल्याला दिसते म्हटलेले. तर या ठिकाणी प्रश्न आहे पुढचा चौदावा, तो पाचोळा प्र-, या प्रसिद्ध पुस्तकाचे लेखक आहेत खालीलपैकी कोण आहेत पाचोळा या पुस्तकाचे? तर S R Jadhav, E B A B Patil, R R Borade किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन योग्य आहे, आर आर बोराडे यांनी जे आहे पाचोळा प्रसिद्ध पुस्तकाचे लेखक असलेले आपल्या सर्वांना दिसून येतात. प्रश्न पंधरावा, तर बिहारचे शोक अश्रू असे खालीलपैकी कोणत्या नदीला म्हणतात? सर्वांना येत असेल, सोपा प्रश्न आहे. बिहारचे शोक अश्रू असे, तर या ठिकाणी यमुना नदी, गंगा नदी, कोशी किंवा, अ, जमुना. तर ऑप्शन क्रमांक तीन म्हणजेच कोशी नदीला बिहारचे दुःख अश्रू असे म्हटलेले आपल्या सर्वांना दिसते. धर्म स्वातंत्र्य हा भाग राज्यघटनेच्या कोणत्या भागामध्ये आहे ते विचारलेलं आहे. धर्म स्वातंत्र्य, धर्माचे स्वातंत्र्य कोणत्या भागात आहे राज्यघटनेच्या? पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या किंवा पाचव्या? तर ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे जो तिसऱ्या भागामध्ये संविधानाच्या धर्म स्वातंत्र्याचा जो भाग आहे तो आपल्याला दिसतो.
प्रश्न आहे सतरावा, सेवा सदन या प्रसिद्ध संस्थेची स्थापना खालीलपैकी कोणत्या महिलांमार्फत करण्यात आलेली होती ते विचारलेलं आहे. ज्यांच्या संस्थेमागं खूप संस्था निर्माण केलेल्या होत्या आणि सदन हा शब्द त्यांच्या म्हणजेच आलेला आपल्या सर्वांना दिसतो. तर या ठिकाणी ऑप्शनमध्ये आहे रमाबाई रानडे, पंडिता रमाबाई, सरोजिनी नायडू किंवा वरील सर्व. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन योग्य आहे. पंडिता रमाबाई यांनी कोणती तर सेवा सदन ही संस्था स्थापन केलेली होती. प्रश्न अठरावा की एक गाव एक पाणवठा कादंबरीचे लेखक कोण आहे ते विचारलेलं आहे. एक गाव एक पाणवठा ही कादंबरी आहे, तर बाबा आमटे, बाबा आढाव, इरावती कर्वे, भालचंद्र नेमाडे. तर ऑप्शन क्रमांक एक म्हणजेच बाबा आढाव यांनी जे आहे एक गाव एक पाणवठा कादंबरीचे लेखक असलेले दिसतात. प्रश्न एकोणीसावा की थॉमस चषक खालीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित आहे ते विचारलेलं आहे. या ठिकाणी थॉमस चषक हा विचारलेला आहे, क्रिकेट, हॉकी, बॅडमिंटन वरील नाही. तर थॉमस हा चषक जो आहे बॅडमिंटन खेळाशी संबंधित असलेला आपल्या सर्वांना माहीत असावा की आहे. प्रश्न विसावा की कोणत्याही वाहनाची वेग मोजण्याचे जे एकक आहे ते कोणते असते? वाहनाचा वेग मोजण्याचे एकक, तर ऑप्शनमध्ये आहे लॅक्टोमीटर, ओडोमीटर, होमोमीटर किंवा वरील नाही. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन म्हणजेच होम सॉरी ऑडोमीटर जे आहे तो वाहनाची वेग मोजण्याचे एकक असलेले दिसतो. प्रश्न एकविसावा की नेत्रदान दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा केला जातो ते आपल्याला विचारलेलं आहे. नेत्रदान दिवस तर एक जानेवारी, दोन जानेवारी, तीन जानेवारी किंवा चार. तर ऑप्शन क्रमांक चार, चार म्हणजेच चार जानेवारी या दिवशी जे आहे विद्यार्थ्यांनो नेत्रदान दिवस हा साजरा होताना आपल्या सर्वांना दिसून येतो. प्रश्न बावीसावा कवर करूया की आर्कियन खडकामध्ये प्रामुख्याने कोणते खनिज आढळते ते आपल्याला सांगायचं आहे. आर्कियन खडकामध्ये, आर्कियन खडकाच्या प्रकारामध्ये लोह खनिज, सोने, चांदी वरील नाही किंवा वरील सर्व. तर ऑप्शन क्रमांक एक लोह खनिज जे आहे ते आर्कियन खडकामध्ये प्रामुख्याने सापडते. प्रश्न तेविसावा की सर्वात जास्त राष्ट्रीय उद्यानाचा समावेश जो आहे भारतातील कोणत्या राज्यात झालेला आहे ते आपल्याला सांगायचं आहे. राज्य दिलेले आहेत कर्नाटक, तेलंगणा, उत्तर प्रदेश किंवा हरियाणा. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो तीन उत्तर प्रदेश राज्यामध्ये सर्वात जास्त राष्ट्रीय उद्यानाचा समावेश झालेला आपल्या सर्वांना दिसतो. तर घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न चोवीसावा की या ठिकाणी महाराष्ट्र राज्याची ऐतिहासिक राजधानी खालीलपैकी कोणती आहे ते आपल्याला सांगायचं आहे. आपल्या राज्याची ऐतिहासिक राजधानी विचारलेली आहे, कोल्हापूर, नागपूर, नाशिक किंवा सोलापूर. तर ऑप्शन क्रमांक एक म्हणजेच कोल्हापूर ही जी आहे महाराष्ट्र राज्याची ऐतिहासिक असलेली राजधानी दिसते.
प्रश्न पंचवीसावा की राज्यपाल कोणाची मर्जी असेपर्यंत पदावर राहू शकतो असा प्रश्न विचारलेला आहे. राज देशाचे चौथे नागरिक राज्यपाल, तर पंतप्रधान, सरन्यायाधीश, राष्ट्रपती किंवा मुख्यमंत्री. तर ऑप्शन क्रमांक तीन राष्ट्रपती यांची मर्जी असेपर्यंत जो आहे राज्यपाल आपल्या पदावर राहू शकतात हे आपल्याला दिसते. प्रश्न सव्वीसावा की विनोबा भावे आपल्या सर्व लिखाणाच्या शेवटी कोणते एक शब्द आहे ते लिहित असे ते आपल्याला विचारलेले आहे सर्व लिखाणाच्या शेवटी त्यांच्या विनोबा भावे यांनी. तर जय जगत, भारत माता की जय, सब भूमी गोपाल की किंवा वंदे मातरम. तर या ठिकाणी विनोबा भावे आपल्या सर्व लिखाणाच्या शेवटी जय जगत हे असे लिहित असताना आपल्या सर्वांना दिसून येते. प्रश्न सत्तावीसावा की महाराष्ट्रात सर्वात जास्त विद्युत निर्मिती कोणत्या जिल्ह्यात होते? विद्युत निर्मिती सर्वात जास्त करणारा जिल्हा तर नाशिक, नागपूर, नांदेड किंवा कोल्हापूर. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांना दोन म्हणजेच नागपूर जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त विद्युत निर्मिती ही महाराष्ट्रामध्ये होत असते. प्रश्न अठ्ठावीसावा की भारताच्या दक्षिण दिशेला खालीलपैकी कोणता देश स्थित आहे ते विचारलेलं दिसते. दक्षिण दिशेला विचारलेलं आहे तर नेपाळ, भूतान, इराण किंवा श्रीलंका. तर दक्षिण दिशेला म्हटलं तर या ठिकाणी श्रीलंका हा जो देश आहे तो आपल्या भारताच्या दिसून येतो. तर प्रश्न एकोणतीसावा की कोणत्या व्यक्तींनी मिठावर देशभर सर्वत्र एकसारखा कर लावलेला होता ते विचारलेलं आहे. ते कोणती व्यक्ती होती? तर ऑप्शनमध्ये आहे Lord William Bentinck, Lord Wellesley, Lord Lytton किंवा लॉर्ड मेयो. तर या, या ठिकाणी विचारलेलं आहे की मिठावर सर्वत्र कर लावणारा व्यक्ती, तर ऑप्शन क्रमांक तीन लॉर्ड लिटन यांनी लावलेला आपल्या सर्वांना दिसतो. प्रश्न तिसावा की व्हिटॅमिन एचा समृद्ध स्रोत खालीलपैकी कोणता एक जो आहे घटक आहे ते विचारलेलं आहे. व्हिटॅमिन एचा समृद्ध स्रोत तर मोसंबी, संत्री, गाजर किंवा रताळे. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन योग्य आहे. गाजर हा जो आहे व्हिटॅमिन एचा समृद्ध स्रोत असलेला आपल्या सर्वांना पाहावयास मिळतो. पुन्हा एकदा एकदा रिमाइंडर देऊ इच्छितो की चारशे सत्तर पेजेसची पी डी एफ विद्यार्थ्यांना आपल्याला घेण्यासाठी फक्त आणि फक्त जे की वन फोर नाईनमध्ये मिळत आहे. काय करायचं आहे, ब्याऐंशी झिरो आठ अडुसष्ट छप्पन चोवीस या क्रमांकावर कॉल नाही व्हॉट्सअप करायचा आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल तर काय करायचं आहे, लगेचच्या लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. सबस्क्राईब करणं एकदम काय असते, फ्री असते, कोणत्याही प्रकारचा शुल्क लागत नसतो. सबस्क्राईब जर करसाल पुढची सुपर जेव्हा ते आपल्या चॅनलवर अपलोड होईल विद्यार्थ्यांनो त्याची नोटिफिकेशन जे आहे अपलोड करता तुमच्या स्मार्टफोनवर मोबाईलवर प्राप्त होऊन जाईल, मिळून जाईल या कारणास्तव. चला मग भेटूया पुढच्या कारणावर स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.